219 कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये पाचव्या फेरीमध्ये आशुतोष काळे 36,619 मतांनी आघाडीवर आहे. आशुतोष काळे यांना 44,882 मते मिळाली असून संदीप वरपे यांना 8,263 मते मिळाले आहे. सहावी फेरीसुद्धा आली असून आशुतोष काळे यांना 43,794 मतांनी आशुतोष काळे हे आघाडीवर असून आशुतोष काळे यांना 53,307 मते मिळाले आहेत. त्याचप्रमाणे संदीप वरपे यांना 9,515 मते मिळाली असून या पद्धतीने सहाव्या फेरीमध्ये आशुतोष काळे 43,794 मतांनी आघाडीवर आहे. सातव्या फेरीचा निकाल पुढीलप्रमाणे: आशुतोष काळे हे 49,336 मतांनी आघाडीवर असून आशुतोष काळे यांना या फेरीमध्ये 60,177 मते मिळाली असून संदीप वरपे यांना 10,843 मते मिळाली आहे. अशा पद्धतीने सातव्या फेरीमध्ये आशुतोष काळे हे 49,336 मतांनी आघाडीवर आहे.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.